सायन्सची सेकंड टर्मचे काही IMP question आणि प्रश्नपत्रिकेचे स्वरूप कसे असणार आहे हे आज आपण बघणार आहोत. तर क्वेश्चन नंबर 1 हा तुमचा MCQs वगैरे हे असणार आहे 10 मार्क्ससाठी, की जो खूप सोपा असतो. तर फर्स्ट क्वेश्चन बघूया. Choose the correct alternative answer for the question given below. तर फर्स्ट क्वेश्चन आहे, muscles of the heart are. आपल्या हृदयाच्या मसल्स कोणत्या असतात? Ordinary muscle, cardiac muscle, smooth muscle की स्केलेटल मसल? मग हार्ट हा शब्द आला की आपल्या हृदयाच्या मसल कोणत्या असतात? कार्डियाक मसल असतात. So our answer is cardiac. त्यानंतर सेकंड क्वेश्चन आहे, dash dash is the coal of highest grade. म्हणजे सगळ्यात चांगल्या क्वालिटीचा कोळसा कोणता आहे? पीट, लिग्नाईट, ब्युट्युमिनास आणि अँथ्रासाईट. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे अँथ्रासाईट जो कोल आहे तो सगळ्यात हायेस्ट ग्रेडचा आहे की ज्याच्यापासून कमी जरी जाळला तर हा खूप जास्त आपल्याला हीट मिळत असते. That's why our answer is a anthracite. Next one, the dash dash is use while defining the zodiac sign. Zodiac sign explain करण्यासाठी काय वापरत असतात? Ecliptic, nebula, nadir or meridian. या our answer is ecliptic. Okay, let's see the next question. Dash dash is a very good conductor of heat and electricity. Iron, cobalt, copper or aluminum. All of you know that copper is very good conductor of electricity as well as of heat also. So अशा पद्धतीने हे 4 मार्क्सचे तुम्हाला MCQs आहेत. त्यानंतर आपण सेकंड क्वेश्चन बघणार आहोत, match the pair. Match the पेअरमध्ये group एमध्ये आणि ग्रुप बीमध्ये काही क्वेश्चन दिलेले आहेत तुम्हाला. तर कंपास तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, कंपास कुठे वापरतात, कंपासमध्ये काय यूज केलेलं असतं? आपण जर हे पर्याय वाचले तर मॅग्नेट, मॅग्नेटिक निडल. सो कंपासमध्ये मॅग्नेटिक निडल यूज केलेली असते. So answer is D. Door of cupboard, तुम्ही दरवाजा बघितला असेल तुमच्या घरात, तर ते लगेच आपोआप ढकलला तरी आपोआप लागत असतो. का? कारण त्याच्यामध्ये काय असतं? Magnet. So door of cupboard answer काय येणार आहे तुमचं? Magnet. Then next one is a repulsion. Repulsion कोणामध्ये होत असतं? Like poles having the repulsion. So our answer is B. And then magnetic pole. Magnetic पोलचं आपण बघितलं की सगळ्यात जास्त पॉवर कुठे असते? मॅग्नेटिक पोलमध्ये हायेस्ट मॅग्नेटिक पॉवर असते. So our answer is A. Next question आहे, find the odd man out. Methane, ethane, propane, butane. आता तुम्ही जर विचार केला इथेन, प्रोपेन आणि butane all are the constituent of natural gas. Natural gas यांनी बनलेला आहे. पण जो मिथेन आहे, methane is not a constituent of natural gas. That's why answer is methane. Next one is a gold, silver, oxygen, copper. बघितल्या बघितल्या आन्सर येईल की गोल्ड, सिल्वर, कॉपर हे काय आहे? मेटल्स आहे. Oxygen is a non metal. Oxygen हा गॅस आहे. So this is 10 mark question.
सो स्टुडंट, पुढचा क्वेश्चन आहे write true or false. The pitch of men's voice is higher than women's voice. माणसांचा जो व्हॉइसचा पिच आहे तो वुमनच्या व्हॉइसच्यापेक्षा हायर असतो का? No, wrong, it's a false. उलटं असतं हे. The right answer काय आहे? The pitch of woman's voice is higher than my बायकांच्या आवाज जो असतो त्याचा पिच काय असतो? हायर असतो मेनच्या व्हॉइसपेक्षा. That's why it's false. Evaporation is a physical change. Yes, it is right. So answer is true. The sun is an example of point source of light. No, it is not point source. It is a extended source of light. Sun काय आहे तुमचा? एक्सटेंडेड सोर्स आहे. So it is false. Extend म्हणजे त्याचा प्रकाश सगळीकडे पसरत असतो, एका पॉईंटमधून थोडा येतो. पॉईंट सोर्स ऑफ लाईट नाही, तो एक्सटेंडेड सोर्स ऑफ लाईट आहे. पुढे Orion is easily seen in winter nights. Orion जो ग्रेट ओरियन आहे तो आपल्याला विंटरमध्ये दिसतो का? No, it's also false. कधी बघायला मिळतो आपल्याला? विंटरच्या ऐवजी तिथे आन्सर पाहिजे होतं समर सीझनमध्ये. जो ओरियन आहे तो आपल्याला समर सीझनमध्ये बघायला मिळतो. त्यानंतर आपण बघणार आहोत write the name of the following. Any two आपल्याला सॉल्व्ह करायचे आहे. 2 मार्क्ससाठी विचारलेलं आहे, म्हणजे 2 2 2 जा 4 मार्क्सला आहे. नॉन मेटल्स, नॉन मेटल सगळ्यांना माहिती आहे. एक्झाम्पल्स तुमच्यासमोर सल्फर आहे नॉन मेटल, त्यानंतर क्लोरीन आहे, हां क्लोरीन आहे, त्यानंतर ऑक्सिजन वगैरे हे जे गॅसेस आहे ते पण आपण नॉन मेटल्समध्ये लिहू शकतो. सिमेंट, आता जो सिमेंट आहे सिमेंटचे आपल्याला कॉन्स्टंट लिहायला लावलेले आहे. कशापासून बनलेलं आहे? It is made up of silica, then alumina and lime, या सगळ्यांपासून बनलेलं असतं सिमेंट. मग तुम्हाला कॉन्स्टंट लिहायचे आहे. ठीक आहे. त्यानंतर types of teeth, types of teeth सगळ्यांना माहिती आहे. पहिलं आहे तुमचं incisors. Incisor, this is the first type of teeth. Then next one is a canines. Canines सुळे म्हणतो त्याला आपण. त्यानंतर पुढे आहे premolars, premolars and molars. All these are the types of teeth. Next question आहे हू एम आय, मी कोण आहे ते ओळखा. I am the time required to complete one oscillation. एक फेरी पूर्ण करण्यासाठी लागणारा जो वेळ असतो त्याला काय म्हणतो आपण? Time or period of oscillation म्हणत असतो. Time period of oscillation. So answer is time period of oscillation. The next question, I am the largest gland in the body. आपल्या बॉडीमधली सगळ्यात लार्जेस्ट ग्लँड कोणती आहे? लिव्हर.
नेक्स्ट क्वेश्चन आहे question number 5, write down the symbol of the elements. तुम्हाला एक फ्लो चार्ट दिलेला आहे, इलेमेंट्स, हेलियम दिलेला आहे, हेलियमचा सिम्बॉल लिहायचा आहे. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे हेलियम एच लिहायचा आणि कॅपिटल ई तर काढायचा आहे, हा हेलियमचा सिम्बॉल आहे. त्यानंतर पुढे आहे इलेमेंट्स तुम्हाला दिलेला आहे गोल्ड आणि गोल्डचा सिम्बॉल. आता एखादा गोल्डचा सिम्बॉल जी लिहिल तर जी नाही लिहायचा, AU लिहायचा, कारण त्याचं लॅटिन नेम काय आहे आपलं ऑरम. ऑरम हे त्याचं लॅटिन नेम आहे म्हणून त्याचा सिम्बॉल काय आहे AU. Student next question आहे under which different types can the following changes be classified. म्हणजे ब्रस्टिंग ऑफ क्रॅकर हा कुठल्या कुठल्या प्रकारचा चेंज असू शकतो, तर फटाका फुटणे हा आहे, याच्यामध्ये केमिकल्स बाहेर पडत असतात म्हणून हा केमिकल चेंज आहे. त्यानंतर फटकन फुटत असतो म्हणजे हा फास्ट चेंज पण आहे आणि इरिव्हर्सिबल चेंज आहे. काय आहे तुमचा इरिव्हर्सिबल, परत आपण त्या फुटलेल्या फटाक्यापासून परत फटाका परत मिळवू शकत नाही. Conversion of milk into yogurt म्हणजे दुधाचं दह्यामध्ये रूपांतर होणं कोणतं आहे, सगळ्यात महत्त्वाचं केमिकल चेंज आहे हा, केमिकल चेंज आहे. त्यानंतर हा स्लो चेंज आहे, हळूहळू होत असतं दुधाचं दह्यामध्ये रूपांतर. आणि इरिव्हर्सिबल, इरिव्हर्सिबल का आहे, कारण की झालेल्या दह्याचं परत आपण दुधात रूपांतर करू शकत नाही. ठीक आहे. Next question, draw well label diagram any two, 4 मार्क्सला आहे, एका डायग्रामला तुम्हाला 2 मार्क्स आहे. प्लांट सेलची डायग्राम तुम्ही बघू शकतात. त्यानंतर सांगितले आहे ल्युनार इक्लिप्स, सायरस, या सगळ्या डायग्राम्स तुम्हाला बघायला मिळतील. अशा पद्धतीने सगळ्यांनी डायग्राम्स काढायचे आहेत. सो स्टुडंट तुम्हाला आता एक फ्लो चार्ट दिलेला आहे 4 मार्क्ससाठी, हा फ्लो चार्ट आपल्याला कंप्लीट करायचा आहे. मग आता इथे बॉक्स दिलेले आहे, या बॉक्समध्ये आता तुम्हाला सगळ्यांना कळलं असेल की हा फ्लो चार्ट कशाचा आहे. हा फ्लो चार्ट आहे आपला फ्युएल्सचा. मग fuels are fossil fuels, fossil fuels are classified into solid, इथे तुम्ही काय लिहिणार लिक्विड, आणि इथे काय लिहिणार आहात गॅसेस, अशा पद्धतीने लिहिणार आहात.
त्यानंतर कोलचे आहे पीट, लिग्नाईट, ब्युट्युमिनस आणि अँथ्रासाईट. त्या पद्धतीने लिक्विडचं आहे मिनरल ऑइल. त्यानंतर तुम्ही लिहू शकतात petrol, diesel, oil, tar, kerosene, हे सगळे जे आहे ते तुम्ही मिनरल ऑइलमध्ये लिहू शकतात. आणि नॅचरल गॅसमध्ये नॅचरल गॅसचे कुठले कुठले घटक आहे? Methane, ethane, propane and butane. So अशा पद्धतीने 50 मार्कचा पेपर तुम्हाला एक्झामसाठी असणार आहे. तर सगळ्यांना पेपरसाठी बेस्ट ऑफ लक.